नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल BK MPSC स्टडीमध्ये. तर मित्रांनो, जाहिरात आलेली आहे, सविस्तर जाहिरात आलेली आहे नागपूर महानगरपालिकेची. तर पदभरतीची सविस्तर जाहिरात आहे, तर सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर यासाठी मित्रांनो पात्रता काय लागणार आहे, शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे, तर तुमचे मित्रांनो प्रत्येक जे डाऊट आहे ते इथे क्लिअर होणार आहेत. तर या परीक्षेसाठी सिलेबस काय लागणार आहे आणि फीस किती असेल, सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा, नागपूर महानगरपालिका नागपूर यांच्या आस्थापनेवरील खालील नमूद केलेल्या गट क साठी संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने. तर मित्रांनो गट क साठी या जागा निघाल्या आहेत आणि सरळ सेवेने भरती आहे. तर जे विद्यार्थी पदाची शैक्षणिक अर्हता व इतर अटींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून विहित मुदतीत नागपूर महानगरपालिकेच्या nmcnagpur.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागण्यात येत आहेत. तर परीक्षेसाठी अर्ज करण्याचा जो डेट आहे तर 26/12/2024 आहे फर्स्ट डेट आणि मित्रांनो लास्ट डेट 15/1/2025 असेल. आणि परीक्षेसाठी प्रवेशपत्र, ऑनलाईन परीक्षेचा दिनांक, तर मित्रांनो या अधिकृत संकेतस्थळावर nmcnagpur.gov.in संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. तर येथे वरील पदभरतीचे खालील नमूद केल्याप्रमाणे येथे माहिती दिलेली आहे. तर सर्व माहिती जी आहे ती या संकेतस्थळ दिलेलं आहे, त्याच्यामध्ये वेळोवेळी नियमितपणे वरील संकेतस्थळावर भेट द्यावी. तर उमेदवारास मित्रांनो वेगळ्या मार्गाने माहिती देण्यात येणार नाही, संकेतस्थळावर तुम्हाला वेळोवेळी भेट द्यायची आहे. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे वेळोवेळी आम्ही तुम्हाला माहिती देऊ. तर पहा, पदाचे नाव कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता विद्युत, नर्स परिचारिका. तर मित्रांनो ही जागा कनिष्ठ अभियंत्यासाठी 36 जागा आहे, स्थापत्यसाठी, कनिष्ठ अभियंता विद्युतसाठी 3 जागा आहेत. तर नर्स परिचारिका GNMसाठी 52 जागा आहेत. वृक्ष अधिकारी यासाठी एकूण 4 जागा आहेत. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकसाठी 150 जागा आहेत, सर्वात जागा जास्त आहेत आणि 245 अशा एकूण जागा आहेत. तर यासाठी पेमेंट मित्रांनो सर्व इथे दिलेली आहे, ते तुम्ही पाहून घेऊ शकता. तर नागपूर महानगरपालिका सेवानिहाय भरतीसाठी उपलब्ध रिक्त पदाचा तपशील येथे दिलेला आहे. तर येथे प्रवर्गानुसार जागा पहा. तर पदनाम कनिष्ठ अभियंत्यासाठी 36 जागा आहेत आणि एकूण प्रवर्गानुसार अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती याच्या प्रवर्गानुसार येथे माहिती दिलेली आहे किती जागा आहेत. तर पहा, येथे तुम्ही व्हिडिओ पॉज करूनही पाहू शकता. तर पदनाम कनिष्ठ अभियंता विद्युत ज्युनियर इंजिनियर यासाठी मित्रांनो येथे 3 जागा आहेत आणि प्रवर्गानुसार येथे जागा दिलेल्या आहेत. तर नर्स परिचारिका GNM यासाठी एकूण 52 जागा आहेत, प्रवर्गानुसार येथे दिलेली आहे माहिती. तर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक तर यासाठी एकूण 150 जागा आहेत. तर यासाठी अनुसूचित जातीसाठी पदे 20 आहेत, अनुसूचित जमातीसाठी 11 आहेत, विमुक्त जाती अ साठी 3 आहेत, अशा एकूण 150 जागा आहेत.
तर वृक्ष अधिकारीसाठी एकूण 4 जागा आहेत. तर सर्वात महत्त्वाचं पहा, शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे. तर शैक्षणिक अर्हता तुम्हाला कनिष्ठ अभियंत्यासाठी मान्यताप्राप्त कनिष्ठ अभियंता स्थापत्यसाठी मान्यताप्राप्त विद्यापीठातील AICTE द्वारा मान्यताप्राप्त स्थापत्य अभियांत्रिकी शाखेतील किमान पदवी परीक्षा उत्तीर्ण किंवा समकक्ष अर्हताधारक लागणार आहे. तर कनिष्ठ अभियंता विद्युतसाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची AICTE द्वारा मान्यताप्राप्त किमान विद्युत अभियांत्रिकी इलेक्ट्रॉनिक शाखेची अभियांत्रिकी किंवा इलेक्ट्रॉनिक शाखेची पदवी किंवा समकक्ष अर्हताधारक. तर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकसाठी मान्यताप्राप्त विद्यापीठातील AICTE द्वारा मान्यताप्राप्त किमान स्थापत्य अभियांत्रिकी शाखेतील पदविका धारण केलेली असावी. तर नर्स परिचारिका GNMसाठी HSC. तर मित्रांनो, नर्स परिचारिकासाठी HSSC, नंतर GNM अभ्यासक्रम पूर्ण ट्रेड नर्स व नर्सिंग कौन्सिल ऑफ महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन लागेल. तर वृक्षाधिकारीसाठी मान्यताप्राप्त कृषी विद्यापीठाची BSc, तर हॉर्टिकल्चर ॲग्रिकल्चर, तर बॉटनी फॉरेस्ट्री पदवी, मान्यताप्राप्त विद्यापीठाची वनस्पतीशास्त्रातील पदवी परीक्षा उत्तीर्ण. तर अनुभव तुम्हाला उद्यान विकास देखभाल, वृक्ष संरक्षण व संवर्धन, रोपवाटिका व्यवस्थापन क्षेत्रातील कामाचा 5 वर्षाचा अनुभव असल्यास प्राधान्य देण्यात येईल तुम्हाला. जर तुमच्याकडे हा अनुभव असेल तर तुम्हाला प्राधान्य दिले जाईल. तर पदसंख्या व आरक्षणासंदर्भात सर्वसाधारण येथे तरतुदी दिलेल्या आहेत, त्याही मित्रांनो तुम्ही वाचून घेऊ शकता. जे महत्त्वाचे पॉईंट आहेत ते आपण क्लिअर करणार आहोत. तर खेळाडू आरक्षण येथे माहिती संपूर्ण दिलेली आहे. अनाथ आरक्षणासाठी पूर्ण माहिती आहे. माजी सैनिक आरक्षण, प्रकल्पग्रस्तासाठी आरक्षण, भूकंपग्रस्त, पदवीधारक तर यासाठी दिव्यांग आरक्षण, सर्वसामान्य पात्रता इथे भारतीय नागरिकत्व असलं पाहिजे. तर वयोमर्यादा इथे पूर्ण माहिती दिलेली आहे मित्रांनो. तर पहा, तर सर्वांसाठी किमान वयोमर्यादा सर्व पदांकरिता 18 वर्ष असेल किमान. तर कमाल वयोमर्यादा सर्व पदांकरिता अराखीवसाठी 38 वर्ष, मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ यांच्यासाठी 43 वर्ष असेल. तर माजी सैनिक यासाठी अराखीव 38 प्लस सैनिकी सेवेचा कालावधी यांच्यासाठी मित्रांनो माजी सैनिककरिता कमाल वयोमर्यादा 55 वर्ष इतकी राहील. तर दिव्यांगसाठी 45 वर्ष, प्रावीण्यप्राप्त खेळाडूसाठी अराखीव, मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ यांच्यासाठी 43 वर्ष. तर दिव्यांग व्यक्ती उमेदवार यासाठी 45 वर्ष असेल. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांसाठी 45, पदवीधारक, पदवीधारक अंशकालीन उमेदवार यासाठी 55 वर्ष असेल. तर संगणक हाताळणी वापराबाबतचे ज्ञान हे मित्रांनो आणि मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. अर्हता पात्रता गणण्याचा दिनांक येथे दिलेला आहे.
तर निवड प्रक्रिया पहा. तर निवड प्रक्रिया, निवड व निवडीची पद्धत. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे सर्व पदांसाठी संगणक प्रणालीद्वारे ऑनलाईन परीक्षा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपात घेण्यात येईल. परीक्षा सर्व राज्यात तर परीक्षा राज्यातील निश्चित केलेल्या केंद्रावर घेण्यात येईल. तर येथे माहिती दिलेली आहे पूर्ण, ते तुम्ही पाहू शकता. तर निवड सूचीची कालमर्यादा, परीक्षेचे स्वरूप पहा. तर परीक्षेचे स्वरूप बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन पद्धतीची मित्रांनो परीक्षा असेल, कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट. तर येथे पदनाम कनिष्ठ अभियंत्यासाठी पहा परीक्षेचे स्वरूप कसे असेल. तर मराठी 15 प्रश्न असतील, इंग्रजी प्रश्न, तर मराठी, इंग्रजी, बौद्धिक चाचणी, सामान्य ज्ञान यासाठी सर्वांसाठी एकूण प्रश्न 15. तर दर्जा हा उच्च माध्यमिक शाळा 12वीचा असेल मराठी इंग्रजीसाठी. तर बौद्धिक चाचणी, सामान्य ज्ञान यासाठी मित्रांनो पदवीचा दर्जा असेल. तर माध्यम मराठीसाठी मराठी असेल, इंग्रजीसाठी इंग्रजी असेल. तर मराठी व इंग्रजी जे आहे ते बौद्धिक चाचणी, सामान्य ज्ञान आणि तांत्रिक मित्रांनो तांत्रिक विषय जो आहे तर त्याच्यासाठी कनिष्ठ अभियंत्याचा त्याच्यासाठी आहे. तर प्रश्नसंख्या एकूण जी आहे ती एकूण गुण मित्रांनो 200 आहेत. तर एकूण गुण 200 आहेत यासाठी कनिष्ठ अभियंत्यासाठी. तर प्रश्नसंख्या पहा 60 प्रश्न येथे मराठी इंग्रजी, तर यांच्यासाठी मित्रांनो 60 प्रश्न असतील आणि तांत्रिक जो विषय आहे त्यासाठी एकूण प्रश्न 40 आहेत. तर अशी गुण 120 असतील सर्वसाठी आणि तांत्रिक जो विषय आहे त्यासाठी गुण 80 असतील. अशी एकूण 200 मार्काची परीक्षा असेल. तर कनिष्ठ अभियंत्यासाठीही तसंच आहे मित्रांनो, एकूण जे 60 गुण आहेत ते मराठी, इंग्रजी, बौद्धिक चाचणी, सामान्य ज्ञान याच्यासाठी आहे. तर तांत्रिक विषयासाठी 40 असतील प्रश्न. तर एकूण जे गुण आहेत ते 120 असतील आणि 80 असे एकूण 200 गुण आहेत. तर नर्स परिचारिकासाठी पहा, तर तांत्रिक विषयांच्यासाठी जो आहे त्याच्यासाठी 80 गुण असतील आणि 120 गुण मराठी, इंग्रजी, बौद्धिक चाचणी, सामान्य ज्ञान याच्यासाठी असतील. अशी एकूण 200 मार्काचे प्रश्न असतील, 200 मार्क असतील मित्रांनो. तर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक यासाठीही मित्रांनो सेमच आहे. तर वृक्ष अधिकारी यासाठीही सेमच आहे. तांत्रिक विषयासाठी सर्वांसाठी गुण 40 असतील आणि 40 प्रश्न असतील आणि गुण 80 असतील. अशी एकूण 200 मार्काची परीक्षा असेल. तर परीक्षेकरिता अर्ज करण्याची पद्धत नागपूर महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन खाते युजर रजिस्ट्रेशन उघडणे. तर यासाठी विहित कालावधी तसेच विहित पद्धतीने खालीलप्रमाणे लागू असेल त्याप्रमाणे आवश्यक कागदपत्रे अपलोड करायचे आहेत.
तर परीक्षा शुल्क वगैरे ते खाली माहिती दिलेली आहे. तर येथे मित्रांनो, तुम्हाला सर्व डॉक्युमेंटची माहिती दिलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांच्या नावात बदल आहे त्यांच्यासाठी ही नावात बदल झाला असल्याचा पुरावा पाहिजे, मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा पाहिजे, लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, येथे सर्व डॉक्युमेंटची माहिती दिलेली आहे. तर येथे सर्वसाधारण सूचना येथेही दिलेल्या आहे, तेही महत्त्वाच्या तुम्ही वाचून घ्या. तर विशेष सूचनाही आहे. तर परीक्षा निवड प्रक्रियेची मित्रांनो माहिती दिलेली आहे. तर महत्त्वाचं पहा, अराखीवसाठी जी फी असेल ती 1000 असेल. मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ यांच्यासाठी 900 रुपये फीस असेल. तर परीक्षा शुल्क ना परतावा आहे. माजी सैनिक उमेदवारासाठी परीक्षा शुल्क लागू राहणार नाही. तर मित्रांनो, चांगल्या जागा आहेत, तुम्ही फॉर्म भरू शकता. या शैक्षणिक अर्हतेमध्ये जर तुम्ही बसत असाल तर नक्की तुम्ही फॉर्म भरा. तर अर्ज सादर करण्याची प्रक्रिया इथे दिलेली आहे. तर अर्ज सादर करतेवेळी स्वतःच्या ओळखीच्या पुराव्यासाठी स्वतःचे पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसेन्स, निवडणूक आयोगाचे ओळखपत्र, पासपोर्ट किंवा बँक पासबुक यापैकी किमान कोणते एक फोटो असलेले मूळ ओळखपत्र अपलोड करणे आवश्यक आहे. एक किंवा अधिक परीक्षेसाठी सेवेसाठी अर्ज करण्यासाठीचे निकष येथे दिलेले आहेत. सेवा प्रवेशोत्तर शर्ती, प्रवेशपत्राबाबत येथे संपूर्ण मित्रांनो माहिती जी महत्त्वाची आहे ते आपण क्लिअर केलेले आहे. तर मित्रांनो, 245साठी चांगल्या जागा आहेत नागपूर महानगरपालिकेच्या. तर तुम्ही या शैक्षणिक अर्हतेमध्ये बसत असाल तर नक्की फॉर्म भरा आणि माहिती आवडली असेल तर एक मित्रांनो लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.